Shibu. Hello friends, good morning. मी आता आली आहे रोह्याला. कसे आहात तुम्ही सर्व? आत्ताच माझा चहा घेऊन झाला आहे. आता मी चालले बाजारामध्ये मच्छी आणायला. आईने मच्छी आणायला सांगितलेली आहे खास करून, तर मी आता मच्छी आणायला चालले, तिथे आपण भेटूया.
आता मच्छी आणायला.
ते पण जबरदस्ती आमच्या आईने मच्छी आणायला सांगितलेली आहे त्यासाठी.
झोपेतनं उठून चाललंय, झोपेत.
हो ना, फायनली तुझी 11 वाजता झोप मोड झालेली आहे हिची, आहे ना?
काय गाईस, काय करणार, संडेची पण झोपून देत नाही.
इथे खूप ऊन आहे, त्यामुळे असा स्कार्फ बांधून जावं लागतं आम्हाला.
इतकं बेकार ऊन आहे. एवढा बेकार ऊन नसायला पाहिजे, पण काय बोलू शकतो. चला जाऊया आपण मच्छी आणायला.
मोठ्याने बोल गं.
आम्ही निघालेलो आहोत
मच्छी आणायला.
मच्छी आणायला. झोप मोड करून मला निघते नाही.
तिथे समोर मच्छी आली येते गं.
काय करायचं आपण?
आज काय मच्छीच नाही ग.
ही कुठली आहे लहानवाली?
हे तांबूस मासा खात आहे मम्मी.
शे. नाही, आम्ही नाही खात ते.
अरे देवा.
टोळ कसं आहे?
तोड घ्या, आजची घ्या, आरिशाला द्या.
हा, एवढी दोघी जणी खाणार आहे.
किती डबल तसं? काप जाते.
मांदेली कशी आहे?
पिशवी आण दोन.
मांदेली कशी आहे?
मांदेली 50.
प्रकारे आम्ही ही टोळ घेतली आहे. फायनली 150 रुपयाला आम्हाला टोळ भेटली आहे.
सुका पण येते ना, वाला पण येते.
गाईस, त्या दिवशी पण आम्ही टोळच खाल्ली.
काय तर मच्छीच नाही, काय करणार?
पाव किलो खाला.
रोहा वसाड पडला आता मच्छीसाठी.
कशाशी? आता दुपार नाही जेवशील.
रक्त बघ कसं पडतंय.
नाही तर नाही.
लाल लाल रक्त.
लवकर जेवलीस, वाजलं किती?
आत्ताच आमच्या ऑफिसमध्ये आलेली आहे. हे आहे आमचं छोटंसं ऑफिस. गुड मॉर्निंग. आहो, इकडे तरी बघा, इकडे बघा, इकडे तरी बघा. असे काय करताय? असे काय करताय? Good morning.
Good morning.
असं का लाजत होतास?
काय नाश्ता काय केलास?
काय तुम्ही दिलेली आहेत नानगडे आणि बिस्किट.
अच्छा, आणि मग जेवणाचं काय करणार आहेस?
मी काय करणार आहे जेवायचं, नाश्त्याचं?
काय करणार आहेस?
मी माझं काय बघू, ऑमलेट कसं चाललंय. तुझं काय करणार आहे?
आईला आत्ताच मी मगाशी मच्छी आणून दिली.
हम्म.
शॉपमध्ये जातात, थोड्या वेळापूर्वी आली आहे. बघू काहीतरी खाईन मी तिथे.
अच्छा.
कारण का परत आता घरी जायला मला कंटाळा येतो, तेवढे चार माळे चढायला, ते पण उन्हाचं इथनं जायचं आणि ऊन एवढं आहे ना.
अच्छा.
आज आमचं जेवण आहे वडापाव. आज मी वडापाव खात आहे, रोह्याचा वडापाव खाते आहे मी.
आहे ना. हा का?
घे, तुला भरवतीये मी Mangesh,
याचा वडापाव खा. काय?
भरवतीये मी तुला.
अच्छा, बरोबर येस.
हम्म.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? आज आपण ब्लॉग थोडा उशीर सुरू केला आहे. असं कालची धावपळ आणि जरा थकवा होता, पण नाईटला जाऊन आल्यामुळे थोडा आराम रेस्ट नव्हता, त्यामुळे जरा झोपून विपून जरा आरामच सुरू केला आजचा व्हिडिओ. तर आपण आता आज सकाळपासून फ्रेश झालेलो आहोत, नाश्ता बिष्टा पण आपला झालेला आहे. फक्त आता आपण जरा थोडं घरची साफसफाई करूया, कारण आता घरामध्ये ना तपस्या आहे ना आई आहे, दोघंही गेलेत त्यांच्या त्यांच्या माहेरी. तर आपण एकटं आहोत सध्या, तर तरी आपण थोडं आता आपलं काम करू, थोडं आपण आता थोडी साफसफाई आणि करू घराची. काय घरात घाण झालं आहे, काय थोडं राहिलेलं असेल फ्रीजमधलं त्याचा साफसफाई करून घेऊ, कारण शेवटी ते खराब होतंच एक टाईमनंतर. सो तसं झालेलं आहे, तर आपण जरा आता आपण ते साफसफाई करून घेऊ.
तर आता आपण बनवतो जेवायला आमलेट. डबल आमलेट बनवायचा विचार आहे, बघू कसं बनेल. आणि हा फ्रेंड्स, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे की असं नाही की मी आता इकडे आहे म्हणजे तुम्हाला अपडेट भेटणार नाही तपस्याची. ती तिकडेही ब्लॉग बनवते, ती ते पण ब्लॉग तुम्हाला लवकरच त्याच्यामध्ये भेटतील. ते तिकडे बसून पण ब्लॉग बनवून व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी तयार करते, मी इथे बसून तयार करतो आहे. तर तुम्हाला तिकडचीही अपडेट लवकरच मिळतील या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या ब्लॉगमध्ये. सो असं नाही की आम्ही लांब आहे म्हणून आमचे दोघांचे ब्लॉग एकत्र भेटणार नाहीत किंवा होणार नाहीत. तर आम्ही प्रयत्न तसेच करतो आहे की भले ती तिकडे असली आमचे दोघांचे ब्लॉग सेम होतील एकाच टायमाला आणि तुम्हाला पण तसे काय नवीन नवीन दोन्ही साईडचे अपडेट्स मिळतील. सो तसे प्रयत्न आमचे चालू आहेत. तर फ्रेंड्स, आता आपण बनवतो डबल आमलेट. त्यासाठी लागतात 2 अंडी, तुम्हाला माहितीच असेल. तर 2 अंडी आपण घेतलेली आहेत आता सोबत. आणि याच्यासाठी काय काय लागतं ते आपण आधी काढून ठेवू, नाहीतर विसरून जाऊ. मीठ लागतं, मसाला लागतो, हळद लागते. हळद कुठे गेली बाबा आमची? हां, हळद घेतलेली आहे सोबत. आणि लागतो कांदा. तर आपण एक कांदा घेऊ. हा बघा, आपण एक कांदा घेऊ आणि याला थोडं कापून बनवू. आपण आता ह्याच्यामध्ये कांदा, मिरची, तिखट आणि हळद आणि मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि अंड टाकलेलं आहे. तर आता आपण ह्याला चांगलं फेटून घेऊ.
आणि रोड थोडा करपला पण झाला, कसं तरी झाला. अशा प्रकारे आपल्या अंड्याचे पोळे तयार झालेले आहेत. मला माहिती आहे थोडे चुकले आहेत, थोडे बिघडले आहेत, पण माझे बनवलेले आहेत. So I am happy. तर फ्रेंड्स, आता आपण बसतो जेवायला. तुम्ही पण या जेवायला माझ्यासोबत आमलेट पाव खायला. आपण बोलू जेवण झाल्यावर.
आणि माझा हबी. नाही निघाली नाही. कॉफी पिते. अरे एक ते पासपोर्टसाठी एक फॉर्म येतोय ना, म्हणजे ते माणूस येतोय तो, तर त्याला थोड्या वेळात मी आता कॉल करते, बघते येतोय का तर थांबते, नाही तर मग आज काय संडे आहे ना, एवढी काही जास्त गर्दी नव्हती सकाळपासून, तर घरी जाईन. Good night. I good night.
Good night.
Good night friends. आजचा कसा ब्लॉग वाटला तो नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. बाय. आता आमचा टायमिंग झालेला आहे.
हे असे व्हिडिओ काढू नको, टाकू बिकू नको.
आता आमचा टायमिंग झालेला आईस्क्रीम खाण्याचा.
पाठचा उजेड येतो.
जा.
इथे रोह्याला एक आईस्क्रीम पार्लर आहे, तिथे मस्त खूप छान आईस्क्रीम मिळतं आणि ते पण ओरिजिनल आईस्क्रीम मिळतं.
ओरिजिनल फ्रुट्सचे.
वॉटरमेलन आईस्क्रीम आहे, खरंच खूप मस्त आहे.
आणतेस काय चमचा?
रोह्याला जर तुम्ही कधी आला तर नक्कीच रोह्यातलं आईस्क्रीम टेस्ट करा, मस्त लागतं. एकदम यम्मी आणि एकदम टेस्टी, खूप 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 आणि खूप छान लागतं. नक्की टेस्ट करा.
तू ना मुद्दाम टाइमपास करतो कार्टे मला.
आता कोण धुलेला? थांब, मला केस
मला दे ग जरासा.
आई.
आई तुला देऊन झालंय, चल.
ए नाही, जा चल तिकडे.
प्रार्थना ये इकडे, एक बाईट घे. कसं लागतंय? छान आहे ना टेस्ट वॉटरमेलनची आईस्क्रीम?
हे थांबा, ओढू ढकलू नको. हे बाई इथं मी.
मला पण खूप आवडलं.
हम्म.